यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे पुनश्च मनपूर्वक स्वागत. आपण आज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक पोस्ट व्हायरल केली होती. हबप श्री शिरीष महाराज मोरे यांची आत्महत्याची झाली आणि एक दुसरी घटना घडली. तानाजी सावंत यांचे चिरंजीव वडिलांवरती रुसून अडुसष्ट लाखाचं जे ज्यांनी विमान बुक केलं आणि जे नाट्य घडलं महाराष्ट्रामध्ये, ह्या दोन घटनावरनं एक पोस्ट आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी केली की गरिबी आणि श्रीमंतीमधला काय फरक आहे. ह्या पोस्टला म्हणजे ह्या शॉर्टला एक लाखाहून अधिक दर्शक मला प्राप्त झाले. या सर्व दर्शकांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आपण ह्या युट्यूब चॅनलच्या ह्या शॉर्टला एवढा चांगला अतिशय उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. आणि आज मला वाटते मिनिटा मिनिटाला, सेकंदा सेकंदाला हजारो व्ह्यूज त्या पोस्टला वाढत आहेत. परंतु गंभीर बाब अशी आहे की एखाद्या व्यक्तीला आत्महत्या का करावी लागते, तर आर्थिक साक्षरता असणं खूप महत्वाचं. अलीकडच्या काळामध्ये भावनिक होऊन परोपकारी वृत्ती होऊन तुका महाराज तुकाराम महाराजांचे वंशजच म्हणजेच तुकाराम महाराज जसे सदैव वैकुंठाला गेले तसं आपल्याला जाता येणार नाही. काही मर्यादा आहेत. भक्तीची जी प्रगती आहे ती अत्युच्च शिखराला पोहोचल्यानंतर अशी घटना, असा चमत्कार होऊ शकतो. आपण त्या बाबतीत चिकित्सा वृत्तीनं पाहणं आवश्यक आहे. अंधश्रद्धा पसरवण्याचा माझा उद्देश नाही. आणि त्यानंतर असं लक्षात आलं की आर्थिक विवंचनेत पूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजच जास्तीत जास्त संख्येने दिसतो. कारण मराठा समाजातच ही आर्थिक विषमता का वाढीस लागली ह्याची जर आपण कारणं शोधली तर आरक्षणावरतीच आपलं पुन्हा एकदा लक्ष केंद्रित होतं. आणि उद्यापासून संघर्ष योद्धा जे आहेत त्यांनी साखळी उपोषण डिक्लेअर केलंय. रमेश केरे पाटील यांनी चिंतन परिषद आहे किंवा विविध अभ्यासक जे आहेत न्यायालयीन प्रक्रियेमध्ये न्यायालयीन याचिकेच्या माध्यमातून सुद्धा आपले प्रयत्न चालू आहेत. राज्य शासनाने सुद्धा न्यायमूर्ती निवृत्त न्यायमूर्ती श्री संदीपजी शिंदे यांच्या समितीला चार ते पाच महिन्याची मुदतवाढ देऊन पुन्हा एकदा हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रगतीकडे वाटचाल चालू केलेली आहे. परंतु महाराष्ट्र राज्याचं जे बजेट आहे म्हणजे एखाद्या कुटुंबाचं बजेट ढासळल्यानंतर अशी टोकाची पावलं अनेक कुटुंबामध्ये अनेक व्यक्ती आत्महत्येचं जे पाऊल आहे ते उचलताना दिसतात. परंतु महाराष्ट्राचं जे बजेट आहे ते बजेट कसं असतं, आपल्या कुटुंबाचं बजेट आणि महाराष्ट्राचं बजेट हे जर आपण तपासून बघितलं तर रुपया येतो कसा आणि जातो कसा ह्याचं विश्लेषण होणं मला थोडंसं गरजेचं वाटलं. का गरजेचं वाटलं? तर काळाप्रमाणे चालणं, काळाची पावलं ओळखून चालणं हे गरजेचं असतं. जसं आपला कुटुंबातील कर्ता माणूस आपलं कुटुंब चालवतो, तसं आपल्या महाराष्ट्र हा जो कुटुंब आहे त्या कुटुंबाचा कर्ता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचे कॅबिनेट जे आहेत, मंत्री, आमदार किंवा जे प्रशासकीय यंत्रणा आहे, हे सर्व कुटुंब हे महाराष्ट्राचं जे बजेट आहे ते खर्च करण्याचं काम आणि एक रुपया मिळवण्याचं काम, एक रुपया खर्च करण्याचं, एक रुपया मिळवण्याचं जे काम असतं ते आपल्याला वर्षभर करताना दिसतात. मग हा रुपया येतो कसा महाराष्ट्राचा आणि जातो कसा? आपल्या कुटुंबातील व्यक्तींना पूर्णपणे माहिती असणं गरजेचं असतं की आपल्या कुटुंबाचं उत्पन्न किती आणि आपण खर्च किती केला पाहिजे. तसं महाराष्ट्राचं उत्पन्न कसं आहे आणि खर्च होतं कसं ह्यावरती एक थोडासा आढावा घेऊ आपण. मला तुमच्या कमेंट्स ज्या आहेत त्या अपेक्षित आहेत. आपण निश्चितपणे ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपापल्या प्रतिक्रिया देऊ शकता. परंतु महाराष्ट्र राज्याच्या महसुली उत्पन्नाचे स्रोत विविध आहेत, म्हणजे विविध क्षेत्रात ते विभागले गेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं जर आपण बघितलं तर मद्य निर्मिती आणि मद्य विक्री याच्याकडे जास्तीत जास्त लोकांचा कल असतो की बाबा महाराष्ट्र शासनाला जास्तीत जास्त दारू विक्री आणि दारू निर्मितीमधून महसूल मिळतो. परंतु हे किती खरं आणि किती खोटं आहे हे आपण तपासून बघणं आवश्यक आहे. ह्या क्षेत्राव्यतिरिक्त अनेक क्षेत्रातून महा-, महाराष्ट्र राज्याला, शासनाला महसूल मिळत असतो. ही क्षेत्र कुठली आहेत? तर प्रथम, प्रथम क्षेत्र जे आहे ते जीएसटी आणि अन्य कर, म्हणजे state, state G S T, V A T and other taxes. ह्यातून उत्पन्न जे आहे ते पूर्ण महाराष्ट्राला अंदाजे दोन हजार तेवीस चोवीस ह्या आर्थिक वर्षामध्ये पन्नास हजार पाचशे कोटी एवढं अंदाजित मिळालेलं दिसतं. राज्य वस्तू व सेवा कर म्हणजे जीएसटी हा महाराष्ट्राच्या महसुली उत्पन्नाचा सर्वात मोठा स्रोत आहे. म्हणजे सेवा कराच्या माध्यमातून आणि राज्य वस्तू व सेवा कराच्या माध्यमातून सर्वात जास्त उत्पन्न महाराष्ट्र राज्याला हे मिळताना दिसतं. आणि व्हॅट, व्हॅट म्हणजे इतर कर, व्हॅट म्हणजे जो कर आहे व्हॅट नावाचाच कर आहे आणि इतर कर सुद्धा त्याच्यामध्ये ऍड केलेला आहे, त्याच्यातनं खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला उत्पन्न मिळतं. मोटार व्हेकल टॅक्स, वाहन कर, महाराष्ट्रातील मोठ्या शहरामध्ये वाहतुकीसाठी मोठ्या प्रमाणात वाहने नोंदवली जातात. म्हणजे ज्यावेळेस खरेदी केली जाते त्याची नोंदणी करणं बंधनकारक असतं किंवा आरटीओ आरटीओ जे आहे त्याद्वारे घेतला जाणारा वाहन नोंदणी कर हा राज्याचा उत्पन्नाचा खूप मोठा भाग आहे.
मालमत्ता आणि मुद्रांक शुल्क हा तृतीय कर आहे. Stamp duty and registration fees हा सुद्धा म्हणजे आपण हे तिन्ही कर जर मिळून बघितले तर ते पन्नास हजार पाचशे कोटीच्या अंदाजे रक्कम आहे ती. मुंबई आणि पुणे यासारख्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर स्थावर मालमत्ता व्यवहार होतात, ज्यामुळे मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्काद्वारे मोठ्या प्रमाणात महसूल मिळतो. पुणे मुंबई सारख्या ठिकाणीच नव्हे तर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा हा कर घेतला जातो, स्टॅम्प ड्युटीच असते. खनिज संपत्ती आणि उत्खनन म्हणजे खनन महसूल, मायनिंग अँड रॉयल्टी इन्कम्स म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस सालामध्ये अंदाजे पाच हजार पाचशे एकोणचाळीस पॉईंट झिरो सेवन टन्स हा नुसता कोळसा जो आहे तो विकला गेला. महाराष्ट्रातील कोळसा, बॉक्साईट, लोखंड आणि वाळू या यांच्या खाण कामावर राज्याला रॉयल्टी स्वरूपात महसूल मिळतो. आता हा ही जी रॉयल्टी आहे ही रॉयल्टी आपण जर तपासला अगदी ग्रामपंचायत लेवलला एखादा मुरुम जर आपण उचलला, वाळू जरी उचलली, मुरुम वाळू याला रॉयल्टी असते. ही जी रॉयल्टी आहे ती किती प्रमाणात शासनाला भरली जाते आणि किती प्रमाणात बुडवली जाते हा एक वादाचा विषय आहे. कारण काय असतं, स्थानिक राजकारण जे असतं त्यांच्याशी आर्थिक हितसंबंध असलेले जे कंत्राटदार असतात, कॉन्ट्रॅक्टर असतात, रोड कॉन्ट्रॅक्टर असतात, वाळू उपसा करणारी लोक असतात, त्यांच्याशी हितसंबंध जोपासण्यासाठी त्यांना डायरेक्ट हा जो बेनिफिट आहे तो ठराविक घटकामार्फत दिला जातो. त्यामुळं हजारो कोट्यवधी रुपयाचा शासनाचा महसूल हा बुडवताना अनेक लोक दिसतात. वीज उत्पादन आणि वितरण, electricity duty and power generation. आपण बघतो की पवनचक्की असो, एम एस ई बी असो, खाजगी खाजगी संस्था आहेत त्या राज्य सरकारला वीज निर्मिती व विक्रीवरून वीज शुल्काच्या वीज शुल्काच्या स्वरूपात हा टॅक्स मिळत असतो. आता परवाने आणि टोल महसूल, आपण बघतो की अनेक प्रकारचे परवाने दिले जातात, रस्त्यावरती टोल घेतले जातात, लायसन्सिंग अँड टोल रेव्हेन्यू. विविध परवाने म्हणजे ते उद्योग, व्यवसाय, बांधकाम आणि टोल नाक्यावरील मिळणारा महसूल हा राज्याच्या उत्पन्नात महत्वाचा वाटा बजावतो. त्यानंतर येतं पर्यटन आणि सांस्कृतिक कर, टुरिझम अँड एंटरटेनमेंट टॅक्स. महाराष्ट्रातील पर्यटन क्षेत्र म्हणजे Ajanta, Verul, Gateway of India, Mahabaleshwar, Konkan किनारा आणि चित्रपटसृष्टी म्हणजे बॉलिवूड या यामुळे मनोरंजन व पर्यटन कराद्वारे राज्याला उत्पन्न खूप मिळत असतं. आता ह्याच्यामध्ये अजून एक भाग तर जलसंपत्ती आणि मत्स्य व्यवसाय म्हणजे वॉटर रिसोर्सेस अँड फिशरीज, जलस्रोत वापर शुल्क, मत्स्य व्यवसाय परवाने हे दिल्यानंतर राज्याला खूप मोठा महसूल आपल्याला मिळताना बघतो आपण. जलविद्युत प्रकल्प म्हणजे आपल्याकडे कोयनासारखे प्रकल्प जे आहेत ज्यातून जल विद्युत निर्मिती केली जाते, तिथून सुद्धा मोठा महसूल महसूल आपल्याला मिळताना राज्यात. त्यानंतर कृषी बाजारपेठा आणि अन्न प्रक्रिया म्हणजे फूड प्रोसेसिंग युनिट असतात, ॲग्रिकल्चर मार्केट असतं, तिथे सुद्धा हा टॅक्स जो आहे खूप शेतकरी असो किंवा जे आडतदार असतात त्यांच्यावरती आकारला जातो, त्यातून सुद्धा महा महाराष्ट्र शासनाला मोठा महसूल मिळत असतो. त्या व्यतिरिक्त शिक्षण आणि आरोग्य सेवा, education and health care fees, शासकीय महाविद्यालय असो, विद्यापीठे तसेच सरकारी आरोग्य सेवा केंद्र असो, इथे सुद्धा काही प्रमाणात हा शुल्क शासनाला मिळत असतो. विक्री कर आणि सेवा मूल्य, sale tax and service tax, सरकारी सेवा सेवा म्हणजे तहसील कचेरी असो, प्रांत कचेरी असो किंवा अनेक ठिकाणी सरकारी सेवा दिल्या जातात, तिथे दस्तऐवज, प्रमाणपत्रे, सार्वजनिक वितरण प्रणाली, ग्रामपंचायत सारख्या ठिकाणी महसुलात ह्या महसुलात भर घालत असतात. महाराष्ट्र हे देशातील सर्वाधिक महसूल उत्पन्न करणाऱ्या राज्यापैकी एक आहे. म्हणजे महाराष्ट्राचा नाव जे आहे महसूल उत्पन्न गोळा करणाऱ्यामध्ये अग्रगण्य आहे. आणि राज्याचे उत्पन्न स्रोत जीएसटी, वाहन कर, मुद्रांक शुल्क, मद्य विक्री, खनिज संपत्ती, वीज, पर्यटन आणि विविध प्रकारचे परवाने यावर निश्चितपणे अवलंबून आहे. मग कुठल्या क्षेत्रातून किती कर गोळा केला जातो ह्याचा एक अंदाज आपण पाहूया, म्हणजे अंदाज आहे हे. वस्तू आणि सेवा कर जीएसटी जो बोललो मी त्याचा विभाग येतो वित्त विभाग. महसूल जीएसटी हा राज्याचा कर महसुलाचा मुख्य स्रोत आहे. दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षात महाराष्ट्राने जीएसटी मधून सुमारे दीड लाख कोटींचा महसूल गोळा केलाय. किती? दीड लाख कोटी. मुद्रांक शुल्क आणि नोंदणी फी विभाग, त्याचा विभाग येतो नोंदणी व मुद्रांक विभाग. आता महसूल जो आहे तो दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षात दस्त नोंदणी आणि मुद्रांक शुल्काद्वारे सुमारे पन्नास हजार पाचशे कोटीचे उत्पन्न आपल्याला अंदाजे मिळालेले दिसते. वाहन कर, परिवहन विभाग, वाहनांच्या नोंदणी आणि वापरावर आकारल्या जाणाऱ्या कराद्वारे दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षात सुमारे दहा हजार कोटींचा महसूल गोळा केलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर उत्पादन शुल्क विभाग, राज्य उत्पादन शुल्क विभाग, महसूल कुठून गोळा झाला? मद्य निर्मिती आणि विक्रीवरील उत्पादन शुल्कातून दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षात सुमारे अठरा हजार कोटींचे उत्पन्न अंदाजे मिळालेले दिसते. खनिज रॉयल्टी विभाग आहे खनिज विकास संचालनालय, महसूल कुठून गोळा झाला? खनिज संपत्तीच्या उत्खननावर मिळणाऱ्या रॉयल्टीचे दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षात सुमारे पाच हजार कोटींचा महसूल गोळा झालेला दिसतो. वीज शुल्क विभाग आहे ऊर्जा विभाग. वीज वापरावर आकारल्या जाणाऱ्या शुल्काद्वारे दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षात सुमारे सात हजार कोटींचे उत्पन्न अंदाजे हे मिळालेले दिसते. पर्यटन आणि मनोरंजन कर विभाग, पर्यटन विभाग येतो. या दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षात सुमारे दोन हजार कोटींचा अंदाजे महसूल गोळा झालेला आहे. इतर शुल्क आणि सेवा विभाग असतात विविध विभाग, शिक्षण, आरोग्य सेवा आणि इतर सरकारतील सरकारी सेवावरील शुल्काद्वारे दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षात सुमारे तीन हजार कोटीचे उत्पन्न हे मिळालेले आहे. म्हणजे हे एकूण उत्पन्न जर आपण बघितलं आणि राज्याचं जर बजेट बघितलं तर याचा नेमका ताळमेळ काय हे आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. अंदाजित रक्कम आपण जी बघितली ही हे येणारं उत्पन्न बघितलं आपण. आता जाणार उत्पन्न निश्चित दोन हजार तेवीस चोवीस वर्षाला कुठल्या क्षेत्राला किती तरतूद केल्याची दिसते ही एक आकडेवारी आपण पाहूया. ही आकडेवारी जर बघितलं तर विभाग मी प्रथम सांगतो, याची तरतूद केलेली जी आकडेवारी आहे ती कोटी रुपयामध्ये आहे. प्रथम विभाग येतो नगर विभाग, नगर विकास विभाग, ज्याची तरतूद आहे दहा हजार सहाशे एकोणतीस कोटी. सार्वजनिक बांधकाम रस्ते विभाग एकोणीस हजार नऊशे छत्तीस कोटी ही सर्वाधिक तरतूद सार्वजनिक बांधकाम विभागाला केलेली दिसते. ग्राम विकास विभाग नऊ हजार दोनशे ऐंशी कोटी. गृह परिवहन आणि बंदरे ही चार हजार चौऱ्याण्णव कोटी एवढी तरतूद ह्या विभागाला आहे. उद्योग विभाग एक हजार एकवीस कोटी. सहकार पणन व वस्त्रोद्योग एक हजार नऊशे बावन्न कोटी. पाणी पुरवठा व स्वच्छता तीन हजार आठशे पंच्याहत्तर कोटी. पर्यावरण व वातावरणीय म्हणजे दोनशे पंचेचाळीस कोटी त्यांना. वन विभाग दोन हजार पाचशे सात कोटी. मृद व जलसंधारण चार हजार दोनशे सत्तेचाळीस कोटी. ऊर्जा विभाग अकरा हजार नऊशे चौतीस कोटी. कृषी विभाग तीन हजार सातशे पन्नास कोटी. पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय यांना पाचशे पंचावन्न कोटी. फल उत्पादन विभाग सातशे आठ कोटी. मदत व पुनर्वसन विभाग सहाशे अडतीस कोटी. जलसंपदा विभाग सोळा हजार चारशे छप्पन्न कोटी. महिला व बाल विकास तीन हजार एकशे सात कोटी. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये दोन हजार पाचशे चौऱ्याहत्तर कोटी. सार्वजनिक आरोग्य विभाग तीन हजार आठशे सत्तावीस कोटी. अल्पसंख्याक विकास विभाग पाच हजार एकशे ऐंशी कोटी. गृहनिर्माण विभाग एक हजार एक हजार तीनशे सत्तेचाळीस कोटी. कामगार विभाग एकशे एकाहत्तर कोटी. उच्च व तंत्र शिक्षण विभाग दोन हजार नऊशे एकोणसाठ कोटी. सांस्कृतिक कार्य विभाग एक हजार एकशे शहाऐंशी कोटी. पर्यटन विभाग एक हजार नऊशे त्र्याहत्तर कोटी, सार्वजनिक बांधकाम इमारती एक हजार तीनशे सदुसष्ट कोटी, महसूल विभाग चारशे चौऱ्याहत्तर कोटी, गृह म्हणजे पोलीस विभाग दोन हजार दोनशे सदतीस कोटी, उत्पादन शुल्क शुल्क विभाग एकशे त्रेपन्न कोटी, विधी व न्याय विभाग सातशे एकोणसाठ कोटी. ही तरतूद जी आहे यापैकी खर्च जो आहे तो किती कोटी झालेला आहे ही आकडेवारी आपल्याला उपलब्ध झालेली नाही. आज अखेर ती आकडेवारी जी आहे ती गोपनीय ठेवली गेलेली आहे. आपण आपल्याला नेटच्या माध्यमातून जेवढी आकडेवारी उपलब्ध करता आली ही अंदाजे आकडेवारी आहे, परफेक्ट आकडेवारी नाही. आणि दोन हजार तेवीसच्या अंतरसंक अर्थसंकल्पातील एकूण अंदाजित खर्च जो आहे तो पाच लाख सत्तेचाळीस हजार चारशे पन्नास कोटी रुपये होता. आपण बघितलं की रुपया येतो कसा, किती रुपया किती पैसे आपल्याला अंदाजित याच्यामध्ये येणं आणि जाणं आहे. मग हा जर आपण बघितला एकूण मद्य विक्रीतून सुमारे जवळजवळ अठरा हजार कोटी रुपयांचे उत्पन्न मिळत होते. ही आकडेवारी जी आहे ती दोन हजार सात आठ ला पन्नास लाख लिटर वाईनच्या विक्रीत म्हणजे दोन हजार सात आठ साली पन्नास लाख लिटर मद्य विक्री होत होती आणि आज त्यामध्ये अठरा हजार कोटी रुपयांचे जे उत्पन्न आहे मद्य विक्रीतून आज अखेर मिळताना दिसतं. हे डेटा जो आहे तो आपण नेटवरच घेतलेला आहे. मद्य निर्मितीबाबत मद्य विक्री आणि मद्य निर्मिती या बाबतीत अनेक जणांचा आक्षेप असतो, म्हणून ती एक आकडेवारी जी आहे ती मी सांगितली तुम्हाला. ही आकडेवारी जी आहे ह्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये बिअर, वाईन आणि इतर मद्यां मद्य निर्मिती जी आहे ती मोठ्या प्रमाणात होते आणि त्यावरती अनेकांचा आक्षेप होता, त्यामुळे ही आकडेवारी काढलेली आहे. आता ह्या आकडेवारीवरती किंवा मी ह्या विषयावरती का बोलतोय, तर महाराष्ट्र राज्याचं दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पानुसार राज्याने एकूण उत्पन्न तीन लाख त्रेचाळीस हजार कोटी रुपये अपेक्षित ठेवलेला आहे, ज्यामध्ये कर महसुलाचा मोठा वाटा आहे. मात्र राज्याच्या वित्तीय तूट म्हणजे राज्याची जी वित्तीय तूट आहे नव्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये आणि महसुली तूट नऊ हजार सातशे चौतीस कोटी रुपये असल्याचे अंदाजित आहे. तसेच राज्यावरील कर्जाचा बोजा सात लाख ब्याऐंशी हजार कोटी रुपयापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. हे लोकसत्ता डॉट कॉम वरनं मी ही माहिती मिळवलेली आहे. सकल म्हणजे राज्याचा सकल राज्यात आणि देशांतर्गत उत्पादन जी जी एस डी पी बाबत दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्राचे अंदाजे बेचाळीस पॉईंट सदुसष्ट लाख कोटी रुपये होते, जे राष्ट्रीय जीडीपीच्या तेरा पॉईंट तीन आहे. हे लोकमतवरून आपल्याला माहिती उपलब्ध मिळालेली आहे. म्हणजे राज्याच्या एकूण जीडीपी पैकी तेरा पॉईंट सात तेरा पॉईंट तीन जीडीपी हे योगदान महाराष्ट्राचे आहे. त्यामुळे केंद्राच्या बजेटमध्ये निश्चितपणे महाराष्ट्राला योग्य स्थान देणं अपेक्षित होतं आणि ते मात्र अपेक्षित आपल्याला मिळालेलं नाहीये. आता हा विषय एकंदरीत मला जेवढी माहिती मिळाली त्या आधारित मी तुम्हाला बोलतोय, पण हा विषय का घेतला याचं कारण मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. काल परवा दिवशी आपले संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे एक मेहुणे जे आहेत, वाळू ज्यांच्यावरती गुन्हे, वाळू बेकायदा वाळू उपसा ह्या विषयावरनं झाला विषय तो. आणि ॲज मनोज जरांगे सारखा सर्वसामान्य घरातील प्रामाणिक व्यक्ती मराठा आरक्षणासाठी लढत असताना आज त्यांच्यावरती अनेक प्रकारचे आरोप होताना दिसतात. एक तर मराठा आरक्षणाविषयी सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती ही आज संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी घेताना दिसत नव्हती. मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे. त्या बाबतीत कुणबी नोंदीच्या माध्यमातून खूप ऐतिहासिक निर्णय झालेला सुद्धा आहे. परंतु एक प्रस्थापित विरोधात विस्थापित असा वाद निश्चितपणे ह्या मराठा आरक्षण चळवळीला दिसतो, जी गेले वीस ते पंचवीस वर्ष आहेच. आणि एक आज राज्याच्या राजकारणामध्ये प्रस्थापित घराणी सत्तेत आहेत, म्हणजे ती सुपात आहेत आणि आम्ही जात्यात आहोत. निश्चितपणे आम्ही दळले जाणार आहात आणि तुम्ही सुपात बसलेला आहात. मला वाटतं हा जो महाराष्ट्राचा अर्थसंकल्प आहे तो अर्थ अर्थसंकल्पामध्ये ज्या तरतुदी होतात ते खर्च करण्याची जबाबदारी महाराष्ट्रातील बहुसंख्य आमदारावरती असते आणि त्यांची वैयक्तिक संपत्ती जर बघितली आपण तर ती कोट्यावधी रुपयांच्या घरात असते. म्हणजे त्यांचं उत्पन्न स्रोत स्रोत नेमका काय आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. आज मनोज जरांग्यासारखे जरांगे पाटील सारख्या सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीनं जर पाच दहा कोटी रुपये मी म्हणतो खर्च केलेच, ते पण समाजाकडून घेऊन केले, तर मला वाटतं ते गैर नाही. आज समाजानं त्यांना उचलून धरलेलं आहे. एक खूप मोठा प्रश्न सोडवण्यासाठी ते प्रामाणिकपणे काम करतायत, परंतु तुम्ही सत्तेत असून सुद्धा हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत नसाल, स्वतःशी प्रामाणिक नसाल, स्वतःच्या जातीच्या लोकांसाठी आपण योगदान देण्यासाठी मागे हटत असाल तर निश्चितपणे मला वाटतं आम्ही मर्यादा ओलांडतोय. कारण हे महाराष्ट्राचं बजेट जे आहे त्यापैकी खूप मोठी रक्कम ह्याच प्रस्थापित मराठा आमदारांच्या हितसंबंधासाठी, आर्थिक हितसंबंधांसाठी जोपासली जोपासण्यासाठी खर्च केले जाते, हे आज कुणीही सांगू शकतं. त्यामुळं मला वाटतं आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून माहिती घेऊन मी निश्चितपणे बोलेल. आरक्षणासाठी आज आम्ही जात्यात आहोत, तुम्ही सुपात आहात, पण आम्ही सुपात जावं असं जर तुम्हाला वाटत असेल आणि तुम्ही परत जात्याच जावं अशी जर इच्छा नसेल तर निश्चितपणे जागे व्हा. प्रगती चळवळ युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण ही चळवळ न थांबणारी आहे. एक मराठा लाख मराठा. जय शिवराय.